म्हणून आजचा paper एफ पीचा पॉवर इलेक्ट्रॉनिकचा बॅक राहणार आहे आमचं.
जिरली का? Paper वगैरे सगळे संपलेत आता, पेपर संपले तर आता मित्र इथं बघू शकता इथं जमलेले आपले. आपली ब्रँच म्हणजे तुम्हाला सांगायची ब्रँच सांगायची म्हणलं तर आपली ब्रँच इलेक्ट्रिकल आहे आणि मी सध्या इलेक्ट्रिकल मध्ये सेकंड इयर मध्ये. आता विचारू मित्र आहेत आपले, त्यांना कसा गेला पेपर आणि काय होतं, चला विचारू. तेजस, कसा गेला paper?
आला तसा झाड सोडून टाकला
बरं, किती मार्कात गेला?
अख्खा.
झिरो. अरे खरं सांग की.
खरं सांगू, चाळीसा लिहिलाय, thank to him.
बरं माऊली, कसा गेला पेपर तुझा?
चांगला गेला, पन्नास सृष्टीची कृपा आहे.
हा बस.
जय सृष्टी माता.
हा, बघा. बरं जाऊ दे. हा, कसा गेला मग सहज का?
जसा आला तसा गेला. पहिला बँच होता, एका मिनिटात राहील.
हा. अरे अरे लय अवघड झालं राव. हा हा
सेम टू सेम हालत दोघांची,
Paper मॅडमने दिला आणि गेला.
हा हा हा.
दोघांची सेम टू सेम हालत.
बरं कसं जाऊ दे. हा प्रेम, कसा गेला तुझा पेपर?
पूर्ण साठ मार्काच लिहिलेला आहे, पास होईल का नाही त्याची गॅरंटी नाही.
नाही का? मग समी सांग की.
मी पन्नास मार्काची चिठ्ठ्या नेलत्या, खिशात होत्या.
हा
मॅडम म्हणले उठ, मॅडम म्हणलं पेपर झालाय, मग आलो निघून.
हा हा
नको म्हणले कॉपी करायला, म्हणून आलो निघून. पास म्हणलं, जिरली आमची.
बस जिरली का?
म्हणून आजचा paper एफ पीचा पॉवर इलेक्ट्रॉनिकचा बॅक राहणार आहे आमचं.
कसं गेला तुझा?
चांगला गेला paper, तसा आला तसा गेला.
जसं आला तसं. चला मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? चला भेटू अशाच नवीन नवीन ब्लॉग मध्ये.